राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येऊन सरकारला चर्चेसाठी बोलावले आहे. यावरून उद्धव ठाकरे यांनी हे शासन आपल्या दारी नाही तर सरकार आपल्या दारी आले आहे, असा टोला लगावला आहे. अजित पवार गटातील आमदार आंदोलनात. अजित पवार गटाचे काही आमदार आणि पदाधिकारी मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. मुख्यमंत्र्यांचे शांततेचे आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. सरकार मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी पुन्हा स्पष्ट केले. राज्यात पावसाची जोरदार हजेरी, शेतकरी सुखावला. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पावसाने जोरदार पुनरागमन केले आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या पावसामुळे खरीप पिकांना मोठा दिलासा मिळाला असून शेतकरी वर्ग सुखावला आहे. नांदेड, हिंगोलीत अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत. काही भागांत शेतात पाणी साचल्याने सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्याचे आदेश. सरकारने अतिवृष्टी झालेल्या भागांत तातडीने पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. शेतकऱ्यांना लवकरच मदत जाहीर केली जाईल, असे कृषी मंत्र्यांनी सांगितले. कांद्याच्या दरात किंचित वाढ. पावसामुळे कांद्याच्या आवकेवर परिणाम झाल्याने बाजारात कांद्याच्या दरात किंचित वाढ झाली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला आहे. जालना नांदेड द्रुतगती मार्गाच्या कामाला वेग. मराठवाड्याच्या विकासासाठी महत्त्वाचे असलेल्या जालना नांदेड द्रुतगती मार्गाच्या भूसंपादनाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. लवकरच या मार्गाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असल्याने दळणवळण सोपे होऊन उद्योगवाढीला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पाणीपुरवठा योजनेचा आढावा. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या नवीन योजनेच्या कामाचा प्रशासनाकडून आढावा घेण्यात आला. हे काम वेळेत पूर्ण करून नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे महापालिका आयुक्तांनी सांगितले. लातूर महानगरपालिकेत विकास कामांना मंजुरी. लातूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत शहरातील रस्ते, नाले आणि दिवाबत्तीच्या विविध विकास कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. पावसाळ्यानंतर लगेचच या कामांना सुरुवात केली जाणार आहे. हर घर जल योजनेची परभणीत अंमलबजावणी. केंद्र सरकारच्या हर घर जल योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागात घरोघरी नळाद्वारे शुद्ध पाणी पोहोचवण्याचे कामाला गती आली आहे. अनेक गावांमध्ये ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. बीडमध्ये अवैध वाळू उपशावर कारवाई. बीड जिल्हा पोलिसांनी गोदावरी नदीपात्रात अवैधपणे वाळू उपसा करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अनेक वाहने आणि साहित्य जप्त करण्यात आले आहेत. वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. धाराशिवमध्ये सायबर फसवणुकीबाबत जनजागृती. ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे धाराशिव अर्थात उस्मानाबाद जिल्हा पोलीस दलाकडून सायबर सुरक्षेबाबत जनजागृती मोहीम राबवली जात आहे. अनोळखी लिंकवर क्लिक न करण्याचे आणि आपला OTP share न करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
धुळे सोलापूर महामार्गावर अपघात, तिघे जखमी. छत्रपती संभाजीनगरजवळ धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दोन वाहनांच्या धडकेत झालेल्या अपघातात तिघे जण जखमी झाले आहेत. पावसामुळे रस्त्यावर घसरण झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पीक विम्याची रक्कम मिळण्यास विलंब. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अद्याप मागील हंगामातील पीक विम्याची रक्कम मिळाली नसल्याच्या तक्रारी आहेत. ही रक्कम लवकरात लवकर जमा करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. मराठवाड्यात पावसाने पुन्हा हजेरी लावली असल्याने सोयाबीन आणि कापसावर गोगलगायींचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. यासाठी वेळीच उपाययोजना कराव्यात असं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे. हिंगोलीत हळदीच्या दरात वाढ. हिंगोलीच्या बाजार समितीत हळदीच्या दरात किंचित वाढ झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. चांगल्या प्रतीच्या हळदीला चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी समाधानी आहेत. ठिबक सिंचन अनुदानासाठी अर्ज करण्याचे आवाहन. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनासाठी अनुदान दिले जात आहे. मराठवाड्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावेत असे कृषी विभागाने आवाहन केले आहे. मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनात सहभागी झालेले बहुतांश आंदोलक हे ग्रामीण आणि शेतकरी कुटुंबातील आहेत. शेतीसोबतच आरक्षणाचा प्रश्नही त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. नांदेड जिल्ह्यात शाळांना सुट्टी जाहीर. अतिवृष्टीमुळे नांदेड शहरातील आणि जिल्ह्यातील अनेक शाळांना आज जिल्हा प्रशासनाने सुट्टी जाहीर केली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. 11वी प्रवेशाची दुसरी फेरी लवकरच सुरू. 11वी प्रवेशाची पहिली फेरी पूर्ण झाली असून आता लवकरच दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. अनेक नामांकित महाविद्यालयातील जागा पहिल्याच फेरीत भरल्या आहेत. आरक्षणाचा मुद्दा आणि विद्यार्थी. मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे राज्यातील विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. आरक्षणाचा निर्णय लवकर लागावा, जेणेकरून शैक्षणिक प्रवेश आणि नोकर भरतीमधील अडथळे दूर होतील अशी अपेक्षा विद्यार्थी व्यक्त करत आहेत. एक राज्य एक गणवेश योजनेचा आढावा. शासनाच्या एक राज्य एक गणवेश योजनेचा आढावा घेतला जात असून काही ठिकाणी कापडाच्या गुणवत्तेबाबत आलेल्या तक्रारींची दखल शिक्षण विभागाने घेतली आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आंदोलनाचा फटका. मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना काही प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वाहतुकीच्या समस्येमुळे क्लासेस आणि अभ्यासिकेत पोचण्यास त्यांना अडचणी येत आहेत. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहतूक संथ. आंदोलनासाठी मुंबईकडे येणारे वाहनांमुळे आणि पावसामुळे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहतूक काही ठिकाणी संथ गतीने सुरू आहे. विदर्भातही पावसाची जोरदार बॅटिंग. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही मुसळधार पावसाने हजेरी लावली असून काही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. डेंग्यू आणि मलेरियाचा धोका वाढला. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याने डेंग्यू आणि मलेरियासारख्या आजारांचा धोका वाढला आहे. नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. सोने चांदीच्या दरात घसरण. आज सराफा बाजारात सोने आणि चांदीच्या दरात किंचित घसरण झाली आहे. आशिया चषक भारत पाकिस्तान सामन्याची उत्सुकता शिगेला. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत लवकरच होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याची उत्सुकता शिगेला पोचली आहे.
अजित पवार गटातील आमदार आंदोलनात. अजित पवार गटाचे काही आमदार आणि पदाधिकारी मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा उधाण आले आहे. मुख्यमंत्र्यांचे शांततेचे आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. सरकार मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी पुन्हा स्पष्ट केले. जालना येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. एका सामाजिक संस्थेच्या वतीने जालना शहरात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला तरुण तरुणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्त संकलित झाले आहे. पावसामुळे साथीच्या आजारांचा धोका वाढला आहे. आरोग्य विभाग सतर्क आहे. पावसामुळे दूषित पाण्यामार्फत पसरणाऱ्या अतिसार, कावीळ आणि गॅस्ट्रोसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांचे आरोग्य विभाग सतर्क झाले असून नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब.